हॅलो फ्रेंड्स, मी आहे ज्योत्स्ना. Prakam creations and recipes च्या माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली तर लाईक करा. आज बघणार आहोत खुरसणीची चटणी कशी करायची. पचनक्रिया सुधारणारी, भरपूर ऊर्जा देणारी, शरीराला ऊब देणारी आणि ताटाची शोभा वाढवणारी चटणी कशी करायची, त्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे एक वाटी खुरसणी, म्हणजे एकशे पंचवीस ग्रॅम खुरसणी आहे ही. त्यानंतर शंभर ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आहेत. शंभर ग्रॅम आपण घेतलेलं आहे खोबरं आणि पाव वाटी सोललेला लसूण. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप करून घेतले, ते अगदी छान फाईन असं बारीक करून घ्यायचं आहे. खोबरं असं बारीक करून घेतल्यामुळे चटणीला चोथा लागत नाही आपल्याला. खुरसणीची चटणी नेहमीच चोथा चोथा येते, ती होऊ नये म्हणून काय करायचं ते मी संपूर्ण सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आता आपण एका पॅनमध्ये छान खुरसणी भाजून घ्यायची आहे. पॅन थोडासा गरम करून घ्यायचा, नंतर बारीक गॅसवरती खमंग आणि खरपूस होईपर्यंत खुरसणी आपण छान भाजून घेणार आहोत. तर इथे खुरसणी भाजत आली की तडतड उडायला लागते, म्हणजे आपली खुरसणी भाजून झाली असं समजायचं. मस्तपैकी खमंग अशी बारीक गॅसवर भाजून झाल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये तिला काढून घ्यायचं आहे. खूपच चवदार अशी खुरसणीची चटणी तयार होते. इथे आपण शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते सुद्धा अगदी बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपण त्याची सालं काढून घ्यायची आहेत. आता आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आपण खोबरं जे बारीक करून घेतलं होतं ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला खूप भाजून नाही घ्यायचं आहे. आता हा आपला पॅन गरमच आहे, मी गॅस बंद केला आहे. यामध्ये हे खोबरं घातलं आहे आणि थोडंसं आपण परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण आता शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. खुरसणीची चटणी नेहमीच चोथा होते, ती होऊ नये म्हणून आपण यामध्ये शेंगदाणे आणि खोबऱ्याचा वापर करायचा आहे. शेंगदाण्याचं कूटसुद्धा बारीक छान करून घ्यायचं आहे. आता आपण ते बाउलमध्ये काढून घेतलं आहे. त्यामध्ये आपण कारळं वाटून घेणार आहोत. खुरसणी वाटून पण आपण त्याच्यामध्ये एका बाउलमध्ये शेंगदाण्याच्या कुटामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. त्यानंतर एक एक करून सर्व जिन्नस आपल्याला बारीक करून घ्यायचे. आता इथे लसूण आणि खोबरं एकत्र आपण करून मिक्स करायचं आहे. त्यामध्ये चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर इथे दोन च-, मोठे चमचे लाल तिखटाचा मी वापर केलेला आहे. आपल्याला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे आपण ती तिखट घालायचं आहे. इथे आपण एक दोन चमचे साधारण मिठाचा वापर केलेला आहे. मीठसुद्धा आपण चवीनुसार घालणार आहोत. आता हे व्यवस्थित छान बारीक झालेलं आहे. लसूण आणि खोबरं एकत्र केल्यामुळे याला थोडासा ओलसरपणा येतो. आता हे आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. खोबरं आणि लसूण याच्यामध्ये ओलावा असतो, त्याचं तेल सुटतं, त्यामुळे बाकीचं मिश्रण आपलं जे कोरडं असतं ते हाताच्या साहाय्याने आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि मग ही एकजीव झाल्यानंतर थोडी थोडी चटणी परत मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरवून घेणार आहोत.
अशा प्रकारे अतिशय सुंदर चवदार ताटाची शोभा वाढवणारी मस्तपैकी चवीची खुरसणीची चटणी तयार होते. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर चटणी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे एकदा आपण मिक्सरच्या भांड्यात परत ही सगळी चटणी टाकून फिरवून घेतोय. मस्तपैकी सगळी चटणी एकजीव झाल्यानंतर छान बरणी घ्यायची, स्वच्छ धुतलेली सुकवलेली बरणी घेऊन त्यामध्ये आपण ही चटणी भरून ठेवायची आहे. अगदी सहा महिनेसुद्धा व्यवस्थित टिकते अशी मस्तपैकी बघू शकता तुम्ही किती सुंदर असा रंग आलेला आहे. खूप सुंदर आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. अजिबात कुठेही चोथा दिसत नाहीये, सगळं जिन्नस एकजीव केलेलं आहे आपण आणि छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे तयार आहे आपली खुरसणीची चटणी.